राजकीय,सामाजिक,शैक्षणिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारं अरविंद दादांचं व्यक्तिमत्व. आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके. राजकीय,सामाजिक,शैक्षणिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारं अरविंद दादा यांचे व्यक्तिमत्व असल्याचे प्रतिपादन शिरूर हवेली तालुक्याचे विद्यमान आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांनी तळेगाव ढमढेरे येथे केले. तळेगाव ढमढेरे येथील शिक्षण प्रसारक मंडळाचे मानद सचिव श्री अरविंददादा साहेबराव ढमढेरे यांच्या 79व्या वाढदिवसानिमित्त शिक्षण तपस्वी या चरित्रग्रंथाचे प्रकाशन करताना आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यात आमदार माऊली कटके बोलत होते. तळेगाव ढमढेरे येथील साहेबराव शंकरराव ढमढेरे विद्यालयात कौस्तुभ कुमार गुजर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यास साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालयाचे प्राचार्य अर्जुन मुसमाडे, रायकुमार गुजर, प्रशालेचे प्राचार्य अशोक दहिफळे, शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक महेशबापू ढमढेरे, सौ सिंधुताई अरविंददादा ढमढेरे, शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक विजयराव ढमढेरे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे स्वप्नील अरुणराव गायकवाड, स्वप्नील ढमढेरे, कैलासराव सोनवणे, राहुल पाचरणे, परिसरातील ग्रामस्थ तसेच महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी कार्यक्रमास उपस्थित होते. काम करत असताना, विद्यार्थी घडवत असताना पिढी घडवण्याचे काम अरविंद दादांनी या परिसरात केले असे सांगून आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके पुढे बोलताना म्हणाले, आपल्या आजोबांचा वसा वारसा पुढे चालवत असताना दादांचा जो स्वभाव तो परखड स्वभाव, परखड व्यक्तिमत्व, जे काही आहे ते तोंडावर, जे पोटात ते ओठांवर, जे काही बोलायचे ते तोंडावर, असे हे अरविंद दादांचं व्यक्तिमत्व. दादांकडे पाहिलं की वाघासारखं वाटतं. प्रतिकूल परिस्थितीत आपल्या या परिस्थितीत आपल्या परिसरात शिक्षणाची गरज ओळखून माझ्या या तालुक्यातील, जिल्ह्यातील तरुण मुलं शिकली पाहिजेत, मुलं घडली पाहिजेत, त्यांचं भवितव्य घडलं पाहिजे, हे सर्व लक्षात घेऊन धडपड करून आपल्या सर्व साथीदारांना बरोबर घेऊन कष्ट मेहनत करून त्यावेळचे मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले असतील त्यांच्या माध्यमातून परमिशन घेतल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब यांच्या माध्यमातून या कॉलेजची सुरुवात झाली. पाहता पाहता या ठिकाणी कॉलेज उभं राहिलं. शिक्षण क्षेत्रात काम करत असताना आपल्या पुरोगामी विचारांना पुढे नेत असताना सहकार क्षेत्रातून दादांनी मार्केट कमिटी असेल, या परिसरातल्या तरुणांना योग्य दिशा देण्याचे काम अरविंद दादांनी आपल्या स्वभावातून आणि व्यक्तिमत्वातून केलं. कोणतीही भूमिका असू द्या, त्या भूमिकेशी तडजोड केली नाही असे हे व्यक्तिमत्व असल्याचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांनी उपस्थितांसमोर सांगितले. संस्थेचे उपाध्यक्ष श्रीकांत सातपुते यावेळी बोलताना म्हणाले, दलितांचे उद्धारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचा वारसा घेऊन सामाजिक समतेच्या चळवळीमध्ये आमचे अरविंद दादा आमच्या गावचे, तालुक्याचे भूषण आहेत.
कौस्तुभकुमार गुजर यावेळी बोलताना म्हणाले, अरविंददादांचा वाढदिवस म्हणजे कौस्तुभ शेठचा वाढदिवस हे लक्षात ठेवा. आयुष्याची जी शिदोरी असते त्या शिदोरीमध्ये मी 40 वर्षांपासून यांच्यात आहे. मरण पत्करेल पण शरण पत्करणार नाही हा अरविंददादांचा शब्द आहे. दादांनी आमच्यावर फार उपकार केले आहेत. संस्थेचे मानद सचिव अरविंददादा ढमढेरे यांनी सत्काराला उत्तर देताना यावेळी सांगितले, कुठलीही डिग्री घेताना डिग्रीचे बाप झाले पाहिजे. तुम्ही वाचन करत जा, या संस्थेवर प्रेम करा. संस्थेतील सगळी माणसं घरातल्यांसारखं काम करतात. शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक महेश बापू ढमढेरे यांनी आमदार माऊली आबा कटके यांच्यासहित उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. स्वागत गीत, सरस्वती पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. महाविद्यालयाचे प्राचार्य अर्जुन मुसमाडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. प्राध्यापक दत्तात्रय वाबळे यांनी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमदार ज्ञानेश्वर कटके यांचा उपस्थितांना परिचय करून दिला. आमदार माऊली आबा कटके यांच्या तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अरविंददादा ढमढेरे यांच्या जीवनावरील शिक्षण तपस्वी चरित्रग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. शिक्षण तपस्वी अरविंददादा ढमढेरे यांच्या जीवनावरील चित्रफितही उपस्थितांना यावेळी दाखवण्यात आली. प्राध्यापक पराग चौधरी यांनी मानपत्राचे वाचन केले. राज्य मराठी पत्रकार परिषदेचे शिरूर तालुका माजी संचालक, महाराष्ट्र न्यूज रायगड न्यूज चॅनलचे पत्रकार, शिरूर प्रतिनिधी श्री विजय ढमढेरे यांचाही कार्यक्रमात गुलाबपुष्प, श्रीफळ तसेच चरित्रग्रंथ देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. प्राध्यापक संदीप सांगळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, शिरूर.
बाबतीत जरी म्हटलं तरी चालेल, एक शिक्षण तपस्वी ही जी आपण या ठिकाणी पदवी दिली की त्या प्रतिकूल परिस्थितीत आपल्या या परिसरामध्ये शिक्षणाची त्या ठिकाणी गरज ओळखून माझ्या या तालुक्यातील, माझ्या जिल्ह्यातील तरुण मुलं शिकली पाहिजे, मुलं घडली पाहिजे, त्याचं भवितव्य घडलं पाहिजे. त्या टायमाला आपल्याला शहरासारख्या ठिकाणी जागा जायला लागायचं. SP college असू द्या, फर्ग्युसन असू द्या, इतर मोठे मोठे जे कॉलेज होते त्या ठिकाणी जाण्याची आपली तेवढी परिस्थिती नव्हती. परंतु ते सर्व लक्षात घेऊन प्रतिकूल परिस्थितीमध्ये धडपड करून आपल्या सर्व साथीदारांना बरोबर घेऊन कष्ट करून मेहनत करून त्या टायमाचे मुख्यमंत्री असतील किंवा तत्कालीन मंत्री असतील, ते बॅरिस्टरचे अंतुले साहेब असतील, यांच्या माध्यमातून या कॉलेजची त्या ठिकाणी त्यांनी परमिशन घेतल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री मनोहरजी जोशी साहेब यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या कॉलेजची सुरुवात झाली. आणि पाहता पाहता आज आपण पाहतोय की एवढं मोठं कॉलेज या ठिकाणी उभं राहिलं. सर्वप्रथम मी दादांचे या ठिकाणी या शिरूर आणि हवेली विधानसभेच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो की आपण या चळवळीमध्ये तरुणांची पिढी घडवण्याचं काम आणि त्यांना आधार देण्याचं काम आणि चांगलं दर्जेदार शिक्षण देण्याची जी भूमिका घेतली त्याबद्दल मी या ठिकाणी आपले सर्व सहकाऱ्यांचे, सहकारी म्हणता सगळे जीवाभावाचे आपले मित्र आहेत दादा ते. आणि दादांचा जर स्वभाव जर पाहिला तर एकदम जे आहे ते हजर जबाबी. आता बोलताना पण दादानी सहज बोलतात, त्याच्यामध्ये दादांचं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी दिसून येतं. पोटात कधी दादांच्या त्या ठिकाणी मळ नसतो. असं हे व्यक्तिमत्व शिक्षण क्षेत्रात काम करत असताना, आपल्या पुरोगामी विचाराला पुढे नेत असताना सहकार क्षेत्रातून दादांनी मार्केट कमिटी असेल किंवा या परिसराला एक तरुणांची फळी उभी करत असताना योग्य दिशा देण्याचं काम दादांनी आपल्या स्वभावातून आणि व्यक्तिमत्वातून केलं. कुठलीही भूमिका असू द्या, त्या भूमिकेशी तडजोड नाही कधी. त्या विचाराला ठाम राहून त्या विचाराशी मी कधी तडजोड करणार नाही, अशी हे व्यक्तिमत्व आणि ती भूमिका घेतल्यानंतर मी त्या भूमिकेच्या कधी पाठीमागे जाणार नाही, असं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं आज आपल्या समोर या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण पाहतोय की सहकार क्षेत्र असू द्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असू द्या, सभापती पदापासून जिल्हा परिषद निवडणुका असू द्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये या कुटुंबातील व्यक्तींनी योगदान देण्याचं काम या परिसरामध्ये केलेलं तुम्ही आम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाहिलेलं आहे की राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे हे व्यक्तिमत्व आणि नुसतं काम करत नसताना तर ते विद्यार्थी घडवत असताना ते पिढी घडवण्याचं काम खऱ्या अर्थानं दादांनी या परिसरामध्ये केलं. आमच्यासारखी छोटी मंडळी आम्ही दादांना पाहायला थांबायचो. दादांच्या त्या मिशा आणि ते व्यक्तिमत्व. आताही दादा मला म्हणले, माझा फोटो कसा आहे? म्हणलं, दादा, तुमचा फोटो जुने जे महाराज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.